नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी 22 ऑगस्ट भागामध्ये नीरज निशीला सारखा फोन करत असतो आणि म्हणतो, ही निशी फोन का नाही उचलते? तेवढ्यात निकी म्हणते, नीरज तू एवढा का अपसेट आहे? ती म्हणते, ठीक आहे ना मग, निशी उचलत नसेल तर तू मेघना आंटी किंवा साहिल अंकलच्या फोनवर फोन कर. तो फोन करून म्हणतो, डॅड तुम्ही कसे आहात? हे सगळं निशी ऐकत असते. तेवढ्यात नीरज म्हणतो, डॅड निशी कशी आहे? साहिल म्हणतो, तुला बोलायचं का? तो म्हणतो हो. आता मेघना हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. निशी पटकन गॅस बंद करते, पण तेवढ्यात निकी ओरडते, नीरज उशीर होतोय, अरे सारखे काळ्यांचे फोन येत आहेत. नीरज म्हणतो, निकी निशीपेक्षा माझ्यावर तू जास्त हक्क गाजवते. बरं डॅड मी नंतर फोन करतो आ. इकडे लग्नाची विधी सुरू होतात. तेवढे शिनू उठतो आणि म्हणतो, ओवी कशी असेल, कुठे असेल ती? मला तिला शोधायला जायला पाहिजे. मंजू म्हणते, शिनू अरे असं काय करतो, ओवीला शोधायला दादा जातील ना. हे बघ, लग्न जीवनामध्ये एकदाच होतं. हे बघ गुरुजी आता पुढचे विधी सुरू करतील, तू बाहेर नको लक्ष देऊ. पण शिनू तिला इग्नोर करत म्हणतो, गुरुजी आपल्याला लग्नाचा मुहूर्त पुढे नाही ढकलता येणार का? लाली म्हणते, अरे असं बोलताना तुझी जीभ झडली कशी नाही रे शिनू? हां काय चाललंय तुझं? लग्न म्हणजे तुम्हा मुलांना भातुकलीचा खेळ वाटतो का? शिनू म्हणतो, आई अगं असं काय करते, ओवी घर सोडून गेली आणि दादा मम्मा एकट्याच तिला शोधतोय. आम्ही सगळे गेलो तर ती लवकर सापडेल. चारू मनात म्हणते, वाटलंच होतं मला हा मजनू ना काही काही घोळ घालणार. ओवी मुद्दाम करते हे माहिती मला, खूप चिवट आहे ती, माझ्या आयुष्यातून ती जाता जाणार नाही. शिनू म्हणतो, आई मला जाऊ दे. ती म्हणते, अरे. चारू म्हणते, शिनू तू जा ओवीला शोधायला, तुझं लक्ष नाही लागणार, तू जा ओवीला शोधायला आणि तिला घेऊन या. शिनू मान हलवतो आणि जायला लागतो. लाली म्हणते, शिनू तुझं डोकं ठिकाणार आहे का? तुझं आता लग्न होतंय आणि एक लक्षात ठेव, त्या ओवीचा आणि तुझा काहीच संबंध नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुझ्या अंगाला हळद लागली, त्यामुळे तू कुठेही जाऊ शकत नाही. आता चारूचे बाबा आणि आई एकमेकाकडे बघायला लागतात. गुरुजी म्हणतात, असा लग्नाचा मुहूर्त पुढे ढकलता येत नाही. लाली शिनूचा हात पकडून म्हणते, चल चल. इकडे ओवी सावर्डेकर डॉक्टरांकडे जाते. ते म्हणतात, हां काय होतंय तुम्हाला? ओवी बॅगमधून खूप सारे पैसे काढते आणि त्यांच्यासमोर ठेवत म्हणते, हे घ्या पूर्ण 50,000. ते म्हणतात, काय हे? ओवी म्हणते, ॲक्च्युली माझं तुमच्याकडे छोटंसं काम होतं, मला माझ्या नावाने खोटे प्रेग्नन्सी रिपोर्ट हवेत. हा फक्त ॲडव्हान्स आहे, काम झालं की खूप सारे पैसे मिळणार. तो पैशाकडे बघतो पण नंतर म्हणतो, सॉरी मॅडम, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आलात. मी प्रामाणिक डॉक्टर आहे, मी अशी चुकीची रिपोर्ट नाही देऊ शकत. तुम्ही अशी लाज नका देऊ. ओवी म्हणते, आलं माझ्या लक्षात, हे पैसे कमी आहेत का? ती पुन्हा बॅगमधून पैसे काढत म्हणते, हे पूर्ण 1 लाख.
आता तुम्ही रिपोर्ट दिले की तुमचा आणि माझा काहीच संबंध नाही. तर अहो तुम्हाला कसं कळत नाही, हा गुन्हा आहे. ओवी बोलते, काम झालं की पुन्हा 1 लाख. तिने बॅगमध्ये असा काही मोबाईल ठेवलेला असतो की डॉक्टरांचं रेकॉर्डिंग होत असतं. मंगलाष्टक सुरू होतात. चारू कुत्सितपणे हसत असते आणि मनात म्हणते, झालं माझ्या मनासारखं, आता मी थोड्याच वेळात चारूलता श्रीनिवास खोत होणार. ओवी, ही सगळी तुझीच कृपा आहे. मी जे जाळं पसरवलं ना त्यापर्यंत तू कधीच पोचू शकत नाही. आता शेवटचं मंगलाष्टक होतं. चारू मोठ्याने हसायला लागते आणि शिनूच्या गळ्यात हार घालणार तेवढ्यात समोर ओवी उभी असते. तिचा चेहरा पडतो. ती म्हणते, ओवी तू? ओवी म्हणते, सॉरी, मला इन्व्हिटेशन नाही आहे तरी मी आली, बट वेळेत आले. चारू रागाने म्हणते, तुमच्या दोघांमध्ये काय करते, बाजूला हो. बंधू मनात म्हणतो, ओवी अशी मध्येच आली म्हणजे तिच्या हातामध्ये नक्कीच काहीतरी लागले. कांता मनात म्हणतो, देव करो आणि लग्न मोडू दे. चारू म्हणते, ओवी आमच्या लग्नाचा मुहूर्त निघून चाललाय, बाजूला हो. तुला आमच्या दोघांमध्ये यायचा काही अधिकार नाही आहे. आमच्या लग्नामध्ये उगाच खोडा घालू नकोस. ओवी म्हणते, चारू अगं मी लग्न अटेंड करायला आले, पण फक्त एकटी नाही आले, तुझ्या पाहुण्यांना घेऊन आले. बंधू म्हणतो, म्हणजे? ओवी म्हणते, काका ते लग्न म्हटल्यावर कोण येतं? तर म्हणतो वराडी. ती म्हणते, हां मग वराडी नको का? पॅकेट पुढे करत म्हणते, हां चारू, मी तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट पण आणलं. चारू जोरात हात मारते आणि म्हणते, मला तुझं गिफ्ट नको आहे आणि तू पण नको आहे, उगाच आमचा वेळ फुकट घालू नको, निघ इथनं. आता कांता उचलतो आणि बघायला लागतो. तेवढे शशिकांत म्हणतो, ओवी हे काय आहे? लाली म्हणते, ओवी तू इथून जातेस की हाताला धरून बाहेर काढू, हकलून देऊ धक्के देऊन? तुला एवढ्या वेळेस घराबाहेर काढली पण परत परत येतीस निर्लज्जासारखी. पण कांता रिपोर्ट बघतो आणि शॉक होतो. लाली म्हणते, तुला लाज नाही वाटत का? तुला जे सांगायचं ना ते राहू दे, आम्हाला काही ऐकायचं नाही. कांता म्हणतो, लाले लाले थांब, आधी रिपोर्ट बघ आणि मग सांग तुला काही फरक पडतो की नाही. लाली म्हणते, कसले रिपोर्ट? तो म्हणतो, पेशंट म्हणून यामध्ये चारूचं नाव आहे. लाली म्हणते, बघितले मी रिपोर्ट आणि धोंडा म्हणून हिला पायावर मारून घेतलंय. कांता म्हणतो, तू बघितलेले रिपोर्ट पॉझिटिव्ह होते आणि हा रिपोर्ट निगेटिव्ह आहे. आता चारू हादरते. लाली म्हणते, म्हणजे? कांता म्हणतो, चारू गरोदर नाही आहे. चारू रागाने ओवीकडे बघायला लागते. मंजू म्हणते, काय? कांता म्हणतो, हो, चारूने आपल्याला सगळ्यांनाच फसवलंय. चारू म्हणते, अहो ही खोटं बोलते, हिने पैसे देऊन हे रिपोर्ट आणले असतील. ओवी म्हणते, तुझं अर्धं म्हणणं खरं आहे आणि अर्धं खोटं.
चारू, हे रिपोर्ट मिळण्यासाठी मी लॅबमधील एका मुलाला फोडला. अगं त्याला खूप पैसे द्यावे लागले, मग जाऊन त्याने हे रिपोर्ट मला दिले. बट हे ओरिजिनल रिपोर्ट आहे. तू प्रेग्नंट नाही आहे चारू. ती म्हणते, ओवी तू जळतेच माझ्यावर, म्हणून असे खोटे रिपोर्ट घेऊन माझं आणि शिनूचं लग्न मोडायचा प्रयत्न करते. लाली आत्या, ही मुलगी खोटं बोलते, हिला ना आत्ताच्या आत्ता इथून हाकलून द्या. हिची ना हीच लायकी आहे, निघून जा इथून. शिनू ही खोटं बोलते. अरे तुझं बाळ माझ्या पोटात आहे ना, म्हणून ही अशी वागते. बंधू म्हणतो, एक मिनिट चारू, तू जे बोलतेस ते खरं आहे ना? मग घाबरतेस कशाला? मी आत्ता दादाला बोलवतो, तो नाडी बघून सांगेल खरं काय आणि खोटं काय. चारू घाबरून म्हणते, दादा कशाला, ते पण हिचीच बाजू घेणार. तुम्ही सगळेजण मला खोटं ठरवायचा प्रयत्न करतात, ही सगळी तुमची चाल आहे. होय म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आपण दादांना नको बोलूया. तुझ्या म्हणण्यानुसार हे खोटे रिपोर्ट आहे, आपण मान्य करूया. बट डॉक्टर सावर्डेकरांवर तुझा विश्वास आहे ना? चारू घाबरून म्हणते, त्यांचं काय? होय म्हणते, अगं ते पण आले लग्नाला तुझं अभिनंदन करायला, तू त्यांची पेशंट आहेस ना? डॉक्टर या. आता चारूच्या पायखालची जमीनच सरकते. डॉक्टर येऊन म्हणतात, आता खोटं बोलण्यात काहीच अर्थ नाही, यांना सगळं समजलं आहे. शिनू म्हणतो, काय समजलं म्हणजे? हे रिपोर्ट खरे आहेत? चारू प्रेग्नंट नाही आहे? डॉक्टर मी तुमच्याशी बोलतो. डॉक्टर म्हणतात, हे सगळं खोटं आहे. ओय म्हणते, चारू आता काय बोलणार? ओ राईट, आता तू म्हणशील ह्या डॉक्टरांनासुद्धा तुझ्या विरुद्ध भडकवलं आहे. पण चारू मी कोण आहे हे माहीत नसताना त्यांनी तुझ्याबद्दल मला सगळं सांगितलं आहे. अजून पण विश्वास बसत नाही? आता मोबाईल पुढे करत म्हणते, बघ. त्यामध्ये डॉक्टर पैसे घेतात आणि फॉर्म पुढे करत म्हणतात, यामध्ये तुमची सगळी माहिती भरा, थोडी घाई करा, म्हणजे आपल्याला कुणी बघायला नको ना. होय म्हणते, डॉक्टर आपण हे जे करतोय ते कुणाला कळणार नाही ना? नाही म्हणजे माझा तुमच्यावर विश्वास आहे. नाही म्हणजे छोट्या गावामध्ये सगळेच एकमेकांना ओळखतात ना. डॉक्टर म्हणतात, अहो काळजीच करू नका, कुणालाच कळणार नाही. आत्ताच मी एका मुलीला खोटे रिपोर्ट दिले, नांदिवलीचीच होती. नंतर तिचे वडील आले चौकशीला, पण मी त्यांना ताकासूरसुद्धा लागू दिला नाही. होय म्हणते, वा तुम्ही तर सेफ गेम खेळता. डॉक्टर म्हणते, एक तासाने या, तुमचे रिपोर्ट तयार असतील. होय म्हणते, तासाभरात कशाला, मीच देते ना तुम्हाला रिपोर्ट. ती मोबाईल दाखवते. डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्ही जास्त हुशारकी दाखवू नका, तुम्हाला माहीत नाही मी कोण आहे. होय म्हणते, शटाप, कायद्याने तुम्ही फक्त एक क्रिमिनल आहात, तुमच्यामुळे सगळेच बदनाम होतात. मला तर वाटतं ही तुमची डिग्री पण खोटी आहे. डॉक्टर बोलणार तेवढेच ओवी म्हणते, आता मी काय सांगते ना ते नीट ऐका, नाहीतर नाईलाजाने हे फुटेज मला पोलिसात आणि पंचायतीत दाखवावं लागेल. मग तुम्हाला माहिती आहे तुमचं क्लिनिक बंद होणार आणि तुम्हाला गावातून हाकलून देणार. बघा आणि तुम्ही ठरवा. डॉक्टर म्हणतात, नाही नाही, तुम्ही म्हणाल ते, तुम्ही सांगा ना काय करायचं ते. आता मात्र चारूला चांगलाच घाम फुटतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.